कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण
माढा लोकसभा मतदारसंघामधून महायुतीने जाहीर केलेल्या उमेदवाराच्या विरोधात गेल्या काही दिवसापासून अकलूज येथील शिवरत्न या निवासस्थानी रणजितसिंह नाईक निंबाळकर व भारतीय जनता पार्टीच्या सर्व विरोधकांनी स्नेहभोजनचे आयोजन केले होते. त्याचाच पुढचा भाग म्हणून आज फलटण तालुक्यातील पांडेगाव येथे असणाऱ्या फार्म हाऊसवर आगामी माढा लोकसभा निवडणुकीची खिचडी शिजली असल्याचे मत राजकीय वर्तुळात व्यक्त केले जात आहे. यावेळी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष श्रीमंत सजीवराजे नाईक निंबाळकर, माळशिरस तालुक्याचे नेते जयसिंह मोहिते पाटील, तसेच बाजार समितीचे सभापती रघुनाथराजे नाईक निंबाळकर, सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, सुरेंद्र गदरगे, मनोज पोळ, नंदकुमार मोरे, युवराज श्रीमंत धैर्यशील मोहिते पाटील, अर्जुनसिंह मोहिते पाटील, शिवतेज मोहिते पाटील यांच्यासह विविध मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. फलटण तालुक्यातील पांडेगाव येथे झालेल्या बैठकीमुळे आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये मोहिते पाटील व पाटील नाईक निंबाळकर यांच्या गटाची नेमकी काय भूमिका राहणार आहे याबाबत सातारा व सोलापूर जिल्ह्यामध्ये चर्चेचा विषय सुरू आहे. गत काही दिवसापूर्वी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी फलटण येथे आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने मेळावा घेत कार्यकर्त्यांची मते जाणून घेतली होती. यामध्ये बहुतांश कार्यकर्त्यांनी विद्यमान खासदार व महायुतीचे माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना विरोध दर्शवत काही काही झाले तरी त्यांचे काम आम्ही करणार नाही अशी भूमिका स्पष्ट केली होती. त्यामुळे आगामी लोकसभेच्या दृष्टीने माढा लोकसभा मतदारसंघाची खिचडी पांडेगाव येथील फार्म हाऊसवर शिजली असल्याचे मत जाणकारांनी व्यक्त केले आहे.
उपचार, त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.